हाय हॅलो नमस्कार, दंडवत प्रणाम. तर आजचा व्हिडिओ आहे प्रक्षिताच्या बड्डे स्पेशल. आणि बड्डे तिचा काही जास्त मोठा नाही, घरच्या घरीच आहे छोटासा. पण लेकरांचं सगळंच असं वाटतं लेकरांना, छोटा जरी असला तरी सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. छोटंसं डेकोरेशन का होईना, तिच्या फ्रेंड्सला वगैरे बोलवायचं कॉलनीतल्या इथलच्या, तर सगळ्या गोष्टी कराव्या लागतात मॅनेज. पण नाश्त्यामध्ये मी म्हणलं होतं की काही करायचं नाही घरी, कुटाणा नको जास्त वाढवायचं नाही, चिवडाच ठेवणार आहे मी असं प्लॅन केला होता. आणला पण होता. हे बघा बड्डे गर्ल, तिचा तीच डेकोरेशनची तर तयारी करायली, बलून फुगवायली. हे बघा एवढे फुगून ठेवले तिनं. किती वेळची मागं लागली होती की मला फुगवायचेत म्हणून. म्हणलं फुगो बाई, मी बाकीचं काम आवरते. सारखं मला म्हणलं तू बस तू बस, मला बाकीचे दुसरे पण काम आहेत ना करायचे. तर जसं की चिवडा नाश्त्याला ठेवायचं सांगितलं तुम्हाला. आणि नंतर मग हे दोघं जण रात्री म्हणत होते की नाराज झाले होते, चिवडा नको म्हणून, कोणाच्या इथं नसते, आम्ही जातो चांगलं चांगलं असते. तर मग रात्री मी म्हणलं की चला सिम्पल पटकन होणारी गोष्ट ती म्हणजे सगळ्यांना आवडेल पण इडली आणि चटणी बनवूया. तर रात्री मग डाळ तांदूळ मी भिजत घातले सकाळी. आणि मेन म्हणजे माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून जास्त काय मला कुटाणा नव्हता करायचा, पण लेकरांनी करायच लावला शेवटी. तांदूळ डाळ मी भिजत घातले, सकाळी काढून घेतले. तर आता चारपर्यंत चांगला फर्मेंट होईल, त्याच्यानंतर लगेच मग चटणी बनवून घेईल आणि इडली लावून घेईल. तर डेकोरेशनची तर बरीच तयारी प्रक्षिताने करून ठेवली. आता मला हॉलही आवरायचा आहे, चला पटकन आवरून घेते आणि स्टे ट्यून बघत राहा आजचा व्हिडिओ प्रक्षिताच्या बड्डेचा कसा असणार आहे. तर हे ना चल कर पटापट फुगून टाका आता, तेवढे प्रक्षितानं फुगून दिले बघ मला, एवढे चांगले व्यवस्थित फुगून देते, एवढे प्रक्षितानं बनवून दिले बघ. सो इकडून हे असं आणि इकडून हे असं असं बनवणार आहेत आम्ही. तर ब्ल्यू कलर जरा जास्त दिसायला असं वाटायला मला. तर काय करणार आहेत ऐन वेळेला असं काहीच नाही, जे आहे ते करणार आहेत. बलूनचा कलर दुसरा घ्यायला पाहिजेत वाटायला. नेव्ही ब्ल्यू तिचा ड्रेस आहे त्याच्यामुळे ब्ल्यू घेतला होता, पण ते फुगवल्याच्या नंतर थोडासा फेंटमध्ये ब्ल्यू यायला. आणि हे ना घरीच बनवलं आहे आम्ही. हे जे स्टँड आहे ना हे त्याच्यामध्ये टाकले मी व्यवस्थित उभं टाकावं म्हणून. हे पडद्याचा रॉड आहे, उपयोगाला आला. तिथलचा आणखी लावला नाही आम्ही, त्याच्यामुळे हे असाच होता पडलेला. ते यूज करूनच मी हे असं बनवलं. इथं पूर्ण बनवल्याच्यानंतर दाखवते तुम्हाला. इथं असं मी पॅक करून ठेवलं आहे चांगलं फुगून यावं म्हणून. बघूया आता कसं झालं तर. पाण्यात पण ठेवलं होतं कोमट पाण्यामध्ये, फुगले बऱ्यापैकी, तेवढं नाही फुगलं पण झालं थोडंसं. पोहे टाकले त्याच्यामध्ये, मी बघितलं होतं की सॉफ्ट इडली होण्यासाठी काय करायचं, तर पोहे दाखवले होते, त्याच्यामुळे हे असं दिसायला मध्ये मध्ये थोडंसं जाडसर. पोहे फुगल्याच्या नंतर असे दिसतात ना.
सगळे.
अर्ध्या ते बनवून खाऊ नको सगळे, अर्ध्याच्या वरी फ्रेंड.
सगळे. कनिष्का.
कनिष्का आहे.
कनिष्का नाही, फक्त कनिष्का आहे.
चार पाचच आहेत मैत्रिणी.
मी तिला गोल्डन पेन दिला.
<laughs> कनिष्का आहे तिची बेस्ट फ्रेंड.
काय तीनच मैत्रिणी आहेत. आणि बाकीचे पाच सहा माझेच मित्र आहेत.
पाच सहाचेच मित्र आहेत, अर्ध्याच्या वरी फ्रेंड.
बरं झालं.
माझे.
साईची आहे गॅदरिंग.
नाही, साईची नाही, प्राजक्ता दिदी येणार,
सायची नाही. <laughs>
तनू पण नाही येणार.
माहित नाही, गावाला गेली.
कस काय ऐकलं वरून, ऐकलं ना वरून. जाऊ दे, मागच्या वर्षी सेम असंच झालं ना, आता बी तसंच बघ असं बनवलं सेम.
तीच त्याच शाळेचं होतं ना.
म्हणूनच म्हणून
<laughs> तिकडे बघ,
ओ तुझ्यासाठी बोलूनच बोलून.
तिकडे बघ ना राजू, राजू तिकडे बघ, तिकडं.
ओ ओ एवढं बोलून राजवी.
बापरे,
अरे बो आ, बस काय करते आता? उई, काय करते?
तिला सुधरणं काय कर.
कशा
अरे पडाल, तिला सुधरणं बघ ना,
एवढे बोलून घ्यायचे.
फोडते ती.
राजवी आठवी.
थांब ना, तिला एखादा घेऊ दे ना हातामध्ये. थांब प्रिया, तसं करू नको, तिला आगवू नको. फोड.
थोडीशी हे घे, छोटा छोटा.
थोडा नको घालू, थोडा नको अगं.
बन के आ.
हा कोणता घेऊ?
राजवी इथं भी है छप्पर.
सकाळचं तर काम हे आवरून झालंच होतं. त्याच्यानंतर डेकोरेशन हे कंप्लीट करून घेतलं. थोडंसं लेकरांसोबत खेळत खेळत टाइमपास करत, आणि राजवी आल्याच्यानंतर आणखी जास्त टाइमपास झाला. आणि त्याच्यानंतर मग पुढचं काम करायचं होतं. इडलीचं पीठ जे आहे ते बऱ्यापैकी फुगून आलं होतं. मग पल्लवीने इकडे इडलीचं पात्र जे आहे ते एक लावून घेतलं. आणि माझं चालू होतं चटणी बनवणं इडलीसाठीची. ओल्या नारळाची आणि शेंगदाणे मिक्स करून थोडीशी हरभऱ्याची डाळ पण मी त्याच्यामध्ये भाजून टाकली होती. थोडीशी अद्रक, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं आणि इथे तडका देऊन घेत होते चटणीला. सोबत मी सांबार नव्हते बनवणार, फक्त इडली आणि चटणी असं बनवणार बनवणार होते. आणि खरंच इडली जी आहे ना, मी पोहे टाकले होते तांदूळामध्ये मिक्स करताना, बारीक करताना, त्याच्यामुळे इडलीचं टेक्स्चर जे आहे इतकं सॉफ्ट झाली होती, म्हणजे सगळ्यांनाच आवडली ती. आणि चटणी पण तितकीच छान झालेली. तर किचनमधलं सगळं आवरून झाल्याच्यानंतर केकचं सेटअप करण्यासाठी ह्या दोघी ताई आल्या होत्या. सेटअप झाला, केकचा सेटअप झाला मोठा म्हणला आणि बर्थडे झाला छोटा.
हे घे शिव.
तर ह्या दोघी ताई होम बेकर आहेत आणि खूप छान केक बनवतात. मागच्या वेळेस मी जो बेंटो केक घेतला होता फोटोशूटसाठी, ह्यांच्याकडेच ऑर्डर दिली होती आणि टेस्टमुळे आम्हाला खूप जास्त आवडला ते. बाकी सगळ्या गोष्टी पण खूप छान मॅनेज करतात. सेटअप तर तुम्ही इथे बघू शकता. आवडला तुला केक? आवडला का नाही?
ते सेटअपच मोठा आहे किती, सेटअप मोठा आहे किती दिसतच नाही.
हम्म दिसते दिसते, तू उभं टाकते याच्यावर, उभं टाकतो चेअरवर, ते सोफ्यावर उभं टाक.
चेअरवर उभं टाकल्यावर जरा असं तिथं नुसतं थोडं दिसत.
हा का लागली?
सेमच आणलंय.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. मॅच मॅच झाली बाई.
ताईची पण गॅदरिंग आहे.
कसं झालं सांगा तुम्ही.
फ्लावरची रांगोळी, बलून, ते डेकोरेशन चालू करणार आहे.
द्या आता पृथ्वीराजची ऑर्डर. हा हा फर्स्ट ऑर्डर.
फर्स्ट ऑर्डर माझी दुसरी ऑर्डर.
हा ती ग बलूनचे बनायले.
हो, बलूनची दुसरी.
छान झाले आणि म्हणलं करून बघूया, जमलं ते.
ऑलराऊंडर.
आ नाही नाही नाही, एकदम ऑन टाइम आल्यात.
आम्ही लेट आहे का?
बसा. ए
ते छोटा बलून कुठे गेला?
काय टोपी दिली, छान घातलीस.
हा.
केक सिंपल आता. अबे थांब ना. तुला केक सिंपल दिसायला.
तुमचं लक्ष,
नको येऊ समोर. हा, ते एक फॉग बॉल द्या की.
सगळ्या लेकरांचं लक्ष केक कडेच आहे बरं. आणि सगळ्यांचं सगळ्यांनाच आवडला है ना. छान झालं सेटअप, मस्त मस्त छान.
डबल टेप द्या ताई.
म्हणजे बघू शकता तुम्ही क्लोजअपमध्ये हा केक किती सुंदर दिसायला, तर एकदम कॉम्बिनेशन वगैरे सगळं त्यांनी परफेक्ट मॅच केलं होतं. आणि स्पेशली लहान लेकरांना हे असे केक खूप जास्त आवडतात, मी काल नोटीस केलं बरं का हे. आणि होम बेकर असल्यामुळे स्पेशली फ्रेश केक मिळतो. तुम्ही जर का परभणीमध्ये असाल ना तर नक्कीच मी तुम्हाला सजेस्ट करेल की ह्या ताईकडे एकदा तरी तुम्ही ऑर्डर देऊन बघा.
मम्मा, माझ्या बर्थडे मध्ये पण असा केक पाहिजे.
हा दोघांना
असा फेरी हट बे, फेरीवाला. हट बे, फेरी
आवडला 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 का तुला? पृथ्वीराजला आवडला. बघा मला वेगळं सांगायची काही गरज नाही, आजच्या बड्डेची खरी शोभा तर ह्या केकमुळेच वाढलेली आहे. तर प्रत्येकच आईला आपल्या मुलांसाठी ना असं एकदा तरी केक सेटअप करायला आवडतंच बरं का. तर तुमच्या मुलांचा बर्थडे स्पेशल करण्यासाठी कॉन्टॅक्ट डिटेल मी स्क्रीनवरती दिलेला आहे, नंबर सेव्ह करून ठेवा आणि जेव्हा वाटेल तुम्हाला तेव्हा कॉन्टॅक्ट करा. चला सगळं केक सेटअप वगैरे सगळं आवरून झाल्याच्या नंतर इथे ऑप्शन करायला घेतलं. आणि काही मुलं जे आहेत म्हणजे काही प्रक्षिताचे फ्रेंड्स वगैरे आहेत ना, त्या त्यांची गॅदरिंग होती म्हणून त्याच्यामुळे अर्धेच लेकरं आलेले होते, नंतर ते काही जण येणार होते. तर इथे मी ऑप्शन करून घेतलं, नंतर आत्याने केलं, नंतर इथे आंटी आणि काही आलेले फ्रेंड्स वगैरे आहेत त्यांनी म्हणजे पाच जणींनी मिळून तिचं ऑप्शन करून घेतलं.
करू तर वाटते आणि बर्थडे.
आणि लगेच मग इथे केक कटिंग करून घेतली. आणि राजवी बघा मस्त तिच्या दादापाशी बसलेली आहे ती.
Happy birthday to you. Happy birthday dear Prakshita. Happy birthday to you.
Happy birthday dear Prakshita.
खाऊ घाल ना तिला प्रक्षिता.
हम्म, तुला घ्यायचं हिला?
स्माईल कर, स्माईल करा दोघं इकडे बघा. ए प्रिया.
हम्म.
थोडा थोडा. काय झालं तुला?
हो, ठीक आहे.
तुला डान्स करायचा आता? काय चालू आहे?
चला आता सगळ्यांची एक लगबग असते की गिफ्ट द्यायचे आणि लगेच घराकडे निघायचं, त्याच्यामुळे पटकन मी इकडे तोपर्यंत नाश्त्याचं जे आहे ते रेडी करायला घेतलं. सगळ्या प्लेट्स ज्या आहेत ते वाढायला घेतल्या आणि पटापट सगळ्यांना बसवलं. आणि नाश्त्यासाठी प्रियान, पल्लवी आणि मी पटापट सगळं प्लेट जे आहेत ते मी इथे रेडी करून घेतल्या. पल्लवी आणि प्रियांनी सगळ्यांनी तिथे नेऊन दिल्या आणि सगळेच एकसोबत बसल्यामुळे थोडीशी घाई होते आणि जास्त जण नव्हते, जेवढे होते तेवढेच. अगोदर लेकरांना बसवलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही ज्या राहिलेल्या बायका आहेत त्या सगळ्याजणी बसलो, नाश्ता करून घेतला मस्त.
काय ह्या दोघांचा आता गिफ्टसाठी चालू आहे बघा, प्रक्षिताला आलेले गिफ्ट. तर छान असं बर्थडे सेलिब्रेशन झालं, सगळ्यांचे नाश्ते वगैरे झाले, सगळेजण गेले आता, आमचे पण झालेत. आता लेकरांना थोडं थोडं देते, त्यांनी अर्धा अर्धच खाल्ले.
अजून येणार माणसी मग.
ते आता काही जणी म्हणल्या होत्या की उशीर लेट जरी झाला तरी आम्ही येतो, बघूया आता येतात का नाही. जे दुसरा एक केक होता ते फिनिश झालाय, छोटावाला, तर हे वाला राहिलाय. प्रियांना खायचं आहे म्हणलं थोडं कट करून देते, मी पण खाते थोडासा. टेस्ट खरंच खूप छान होती केकची, सगळ्यांनाच आवडला. आणि स्पेशली म्हणजे फ्रेश असते, होममेड केक बनवलेला असते म्हणजे खरंच खूप फ्रेश होता. आणि हे बघा डेकोरेशन खरंच खूप छान दिसायला हे ना प्रक्षिता, तुला आवडलं का सांग सगळं? बड्डे आवडला का सांग? काय काय आवडलं? नुसतं हां नुसतं हां.
तुम्हाला छोटाच आहे बर्थडे आणि एवढा मोठा आहे.
मोठा झाला
डेकोरेशन एवढा आणि केक एवढा.
डेकोरेशन पण छान होतं ना, साधं सिम्पल छान. केकचा सेटअप थोडासा मोठा.
नाही
हां
ते टिपॉयवर.
हां टिपॉयवरती जागा थोडीशी कंजेस्टेड झाली, नाहीतर मोठं असताना आणखीन छान व्यवस्थित सेटअप झालं, म्हणजे तसं छानच झालं सगळं. बाकी मग चला आता मी एकदा नाश्ता करून घेते. आणि हे स्पंज डोसे पण बनवले होते मी.
Bye bye.
इडलीचं असलं की स्पंज डोसे स्पेशली बनतातच, लेकरांना आवडतात म्हणून.
बाय.
थांब ना, बोलू दे ना पूर्ण. तर काही जणींचं गॅदरिंगमुळे येणं जाणं होतं झालं प्रक्षिताच्या फ्रेंडचं, आणि माझ्या पण फ्रेंड आहेत ते. सो आता आल्यात त्या साडे दहा वाजलेत तिकडून गॅदरिंग झाल्यावर, लेट झालं तरी पण. हितांशी
भूतान होता रे
डायरेक्ट तिकडून इकडे आले.
भूतांशी.
शेर काय कोणत्या गाण्यावर होता?
ए प्रक्षिता कर नको. प्रक्षिताने ड्रेस चेंज केला आता.
रक्षिता इकडे.
हाय,
गिफ्ट मध्ये ते हे आलती ना.
बरं झालं आल्या इकडे.
ए mummy mummy
Thank you म्हण ना.
ए मम्मी.
तर जानेवारी महिना हा पूर्ण बिझी गेलाय माझा. बड्डे तर खरंच खूप छान झालाय, थोडीशी बेजारी झाली पण काही करायचं म्हणलं थोडीशी आता लेकरांसाठी होतेच. आणि पहिले आठ पंधरा दिवस तर याच्यामध्ये गेले संक्रांतीचे महिन्या सुरुवातीला, आणि आता हे आज बड्डेचं ते पण दोन चार दिवस झाले, हे आणायचं ते आणायचं, त्याच्यामध्ये फोटोशूट, म्हणजे पूर्ण महिनाच हे माझा बिझी गेला. तर पण असू द्या, सगळ्या गोष्टी मनासारख्या झाल्या, छान झाल्या सगळ्या गोष्टी, म्हणजे मला आवडलं तिचं फोटोशूट पण. बड्डे तर आजचा खरंच खूप छान झाला, सगळ्याच गोष्टी मला पाहिजे तशा, आणि मेन म्हणजे प्रक्षिताला पाहिजे तशा, सगळ्या गोष्टी छान झाल्या.
आता एक महिना गेला तर गेला, आता पुढचा महिना थोडासा रिलॅक्समध्ये घालवायचा. जास्त काय असलं तरी पुढच्या महिन्यात पण माझा आमची ॲनिव्हर्सरी आहे, यांचा बड्डे आहे, ते काही एवढं स्पेशल नसणार आहे. छोटं मोठं काय सेलिब्रेशन करेल. बाकी मग चला व्हिडिओ आजचा इथेच थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.